modnimb येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेतील बालानंद बाजारात तब्बल 80 हजारांची उलाढाल. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 11 जानेवारी रोजी modnimb येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत बालानंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बालानंद बाजाराचे उद्घाटन modnimb गावच्या प्रथम नागरिक श्रीमती लक्ष्मीताई पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच आई जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती असल्याने आई जिजाऊ, स्वामी विवेकानंद, सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी शाळा असणाऱ्या modnimb येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेतील बालानंद बाजारात 200 विक्रेत्या मुलींनी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल मांडले होते. उद्घाटन झाल्यानंतर पाहुण्यांनी विद्यार्थिनींच्या स्टॉलला भेट देत मोठ्या प्रमाणात खरेदी केली. स्वतः सरपंचांनी तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी पिशव्या भरून खरेदी करून विद्यार्थिनींचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला. या बालानंद बाजारात खाऊचे, जनरल स्टोअर्स, शेतमाल, इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल रिपेअरिंग, कॉस्मॅटिक्स असे विविध प्रकारचे एकूण 200 स्टॉल मांडले गेले होते. यावेळी खरेदी करण्यासाठी पालकांची, गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मुलींनी व्यवहार ज्ञान प्राप्त व्हावे व नफा तोटा याची माहिती व्हावी या उद्देशातून या बालानंद बाजाराचे आयोजन केल्याचे गटशिक्षणाधिकारी विकास यादव यांनी सांगितले. 3.5 तास चाललेल्या या बालानंद बाजारात एकूण 80,000 रुपयांची उलाढाल झाली. यावेळी मोडनिंबच्या सरपंच श्रीमती लक्ष्मीताई पाटील, गटशिक्षणाधिकारी विकास यादव, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ता बापू सुर्वे, माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे, उपसरपंच अमित कोळी, ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कैलासदादा तोडकरी, ग्रामपंचायत सदस्य सदाशिव पाटोळे, सोमनाथ माळी, बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ, शिक्षण तज्ज्ञ सदस्य राजेश निंबाळकर, पत्रकार सतीश निंबाळकर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल केदार, अतुल गाडे, बालाजी भाऊ वाघमारे, महादेव शेठ ओहोळ, विलासतात्या गायकवाड, शाळा नंबर 1चे उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, राजन सावंत सर, शीतल सुर्वे, ग्रामपंचायत सदस्या सौ प्रमिलाताई खडके, दामोदर गायकवाड, औदुंबर मोहिते, अतुल मस्के, विजय पवार, गणेश पाटील, राहुल पाटील, चंद्रकांत ओहोळ, अमोल पाटील, modnimb मुली शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ अरुणा शीतल सुर्वे, उपाध्यक्षा सौ रेशमा औदुंबर मोहिते, सदस्या सौ रतन जाडकर, सौ अश्विनी ओहोळ, सौ सुमय्या अतार, सौ अर्चना पाटील, सौ मयुरी महामुनी, सौ सोनाली वाघमारे, सौ स्वाती पाटील, सौ नूतन पवार, सौ मयुरी धोत्रे, सौ रुपाली शेळके, सौ पूजा सुर्वे, सौ रुपाली मस्के हे उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक Aniruddha Mokashi sir, Anil Manale sir, Londhe madam, Lade madam, Kshirsagar madam, Sarde madam, Chavan madam, Kazi madam, Tilekar madam, Kshirsagar madam, Jagdale madam, Gaikwad madam यांनी विशेष असे प्रयत्न केले.